तर हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे रोजच्या सारखी. आले बाबा, आले बाबा. बाबाला जेवायला देतो मी. तर आज काय केलं ते पण दाखवतो, बाबाला जेवायला देतो. बाबा, तर आज जेवायला केलं माझी आवडती काळी उडदाची डाळ, भाकर केली आणि मोकळं बेसन केलेलं आहे. आणि मस्त आता पहिले बाबाला ताट वाढून देतो. गुरु बघा त्याच्या पप्पाच्या खांद्यावर कसा उभा राहते. हा, हात सोड, सोड हात, सोड हात, सोड गुरु हात. तू दहीहंडी चांगली फोडतो रे. माखन चोर, मागं पडशील, माखन चोर.
बस.
गुरु बघा का गॉगल लावून मस्त मटकते का. मी व्हिडिओ काढतो म्हणून तो लपला ते पहा. ए असा इथेच चालत चालत खिशात हात टाक, पण व्हिडिओ चालू आहे म्हणून तो काही आला नाही. पहा त्याची मजा का, कोपऱ्यातून पाहते तो. <laughs> तर आता मी चालली एवढ्या पाण्यात, पाणी पहा किती येऊन राहिलं बंबाट. तर ॲक्च्युली हिच्या पप्पाची तब्येत खराब आहे, सईच्या पप्पाची. आणि म्हणजे ते राहत नाही बरं कधी असे घरी. सर्दी झाली तर ते दोन दोन तीन तीन दिवस सहन करते. मलाच कल्ला करत असते ते, तुला सर्दी झाली की चालली म्हणते दवाखान्यात. पण यंदा काय माहीत काय झालं, तर यंदा स्वतःहूनच म्हणे रश्मी दवाखान्यात जाच लागते म्हणे. तर त्या दिवशी दवाखान्यात गेलो तर स्वतःहूनच आराम करू लागले. ते कधीच आराम करत नाही बरं ते, किती तब्येत खराब असो. तर मग आता काही नाही, घराजवळच आहे मेडिकल. गुरुची औषध मम्मीची तर राहिली रात्री. मी म्हटलं सकाळी जाऊ तर मग देता येते, पण आता 12:30 पाऊण वाजून राहिले. मी म्हटलं आता औषध घेऊन येतो, कारण आज पाणी येऊन राहिलं, गुरुला काही पाठवत नाही, त्यालाही कफची औषध चालू आहे. तर घराजवळच मेडिकल आहे, तर तिथून घेऊन घेतो आणि मग घरी जातो. ए बँड तर घेतली औषध, घेतली त्याची आणि मग सोबत डायपरही घेऊन घेतलं. मग अजून संध्याकाळी तेच वांदा डायपरचा, तर डायपरही घेऊन घेतलं. चला बा, पाणी वाढून आलं, पटपट धावतो. बस असं 1 मिनिटाच्या अंतरावरच आहे मेडिकल. चला बा पटकन. तर आता बाहेर पाऊस पडलेला आहे आणि थंड थंड वातावरण आहे. तर बाबूने, बाबूने म्हणजे ह्यांच्या बाबूने म्हणजे सईच्या पप्पाने आणले आहे गरम गरम समोसे, सिटी समोसे. हाय एवढी बापली मिरच्या पण आहे. आणि तिकडे गुलू तर आहे, गुलू तर शुलू झाला. गुलूला चावली आहे मुंगी. आज बोलू नका म्हणजे जास्त. ए हे पाहुणे बसले, तुम्ही नका खाऊ, सर्दी आहे तुम्हाला.
मुंगी कुठे जावली ते तर सांग.
नाही हो, खूप वेळचं हे करू नका. तर आता समोसे खाणं चालू आहे. गुरु, काय खाऊन आला तू? जुजू खाऊन आला? तू घे ना, तुम्ही घेऊन घ्या ना दोघे जणी पहिले. मी आता आवरलं ओटा, 3 दिवस येणार नाही आहे भांडेवाली ताई. बस आता थोडीशी दोन तीन भांडे लावून दिले, थोडंसं बेसिन साफ केलं की झालं. नाही, सोडलं नाही. 3 दिवस येत नाही तर सुट्ट्या घेत असते महिन्यातून तीन चार. तर आता झाली संध्याकाळ आणि मी झाडत आहे घर. I I आणि याला पावडर पाकच लावून. ओ रे अरे रे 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 रे, असेच कामं करते हा.
चला, सई पण ट्युशन वरून आली आता. पाहत आमची तर कुलंडी कुलंडी मारणं काय म्हणते त्याले, काय म्हणत असते सर त्याले, कॅट काईट काईट काहीतरी म्हणते, काईट जम्प की काय म्हणते ते मारणं चालू आहे काय पहा. पडशील रे. बस बस बस, चल मार ना. हा मार ना खरंच. वन टू, अरे आता गुरु मारते, गुरु मार, गुरु इकडनं. सई तू मार, चला मारा. अरे पप्पा मारा बरं तुम्ही. येतो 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 येतो, पूर्ण माळाच खाली घेऊन पडते. मार ना ते असं काईट काईट जम्प की काहीतरी म्हणते ना त्याला. सध्या मी तब्येत आहे. अहो माय माय नवरदेवाची खरंच तब्येत खराब आहे, नाही ते एवढे ते सुस्त सुस्त 2-3 दिवसापासून राहतच नाही. खाजू द्या बाई हात, हात खाजू द्या, हात खाजू द्या, दाढी वाढली. तर चला आता झालं सगळं कामं माझे. उद्या 2-3 दिवस तर काही भांडेवाली येणार नाही. आता थोडेसे भांडे चिल्लर ते सकाळीच घासेन, कारण आता गुरुला झोपून दिलं, सई झोपली आणि माझी स्किन रुटीन झालं. तर आज काही नाही, आज दिवसभर घरीच होतो, कारण आज खूप पाणी होतं अमरावतीत, म्हणून घरीच होतो, तर कुठं काही गेलो नाही. आणि आज विशेष काही रुटीनमध्ये काही झालं नाही, जे रुटीन आहे तेच आहे, जे शूट करता आलं ते केलं. पण हां, काल एक कमेंट होती, आता कोणत्या व्हिडिओवर पाहिली ते मला माहीत नाही, पण इन्स्टावर पाहिली की फेसबुकवर पाहिली की यूट्यूबवर पाहिली हेही माझ्या लक्षात नाही. तर कमेंट अशी होती, ताई तुला वाईट कमेंट येत नाही का? <laughs> पहिले तर हा प्रश्न वाचल्याबरोबर हसले मी. मी म्हटलं वाईट कमेंट, वाईट कमेंट तर भरपूर येतात म्हटलं, तो भरपूर येतात म्हणजे येतातच, म्हणजे कितीही चांगला व्हिडिओ असला तरी 1-2 कमेंट येतात. मग एखाद्या व्हिडिओमध्ये काही थोडंसं आपण वेगळं काही केलं आणि ते नाही आवडलं तर मग तर विचारूच नका. आणि आता जसं तुम्हाला माहीत आहे की मी गाऊनवरच व्हिडिओ बनवतो आणि मी गाऊनवरच व्हिडिओ बनवणार. पण आता कसं होतं, तुम्हाला माहिती आहे, आता इकडे तिकडे कार्यक्रमात बोलवतात, तर मग थोडंसं कसं आपलं काहीतरी वेगळं लुक दिसलं पाहिजे, कारण आपण कार्यक्रमात जातो तर सगळ्यांना माहीत आहे आपण कसं जात असतो. घरी कसंही राहावं, लग्न असो, कुठला प्रोग्राम असला, काही असलं तर आपण चांगलंच जातो, हे सगळ्यांना माहिती आहे.
म्हणून म्हटलं बा चला आता वेस्टर्न लूक आणि थोडंसं काही असं घालून पाहावं. म्हणजे असं नाही की घातलं नाही की घालत नाही, मी बाहेर गेली की तेच घालत असते. पण आता कसं आहे, मी घरी नाही, घरी तर कोणीच नाही घालत, पण मी माझ्या जनरली घरचे व्हिडिओ असल्यामुळे गाऊनवर असं असते आणि मी गाऊनवरच व्हिडिओ काढणार, घरचे व्हिडिओ कितीही असो. फक्त आता एक मी नागपूरला प्रोग्रामला जाणार होती, तर म्हटलं कसं आहे, लोकांना काही नवीन पण पाहिजे, तर म्हणून मी तो वेस्टर्न ड्रेस घातला. तोही फक्त गुडघ्यापर्यंत होता आणि नॉर्मलच आहे व्हिडिओ. तेवढंही तुम्ही गाऊन खोचला तर तेवढंही तसंही त्याच्यापेक्षा म्हणजे तेवढ्यावर काही ना काही पाय दिसतेच, तर त्याच्यावरही खूप वाईट कमेंट येऊन राहिल्या. पण असो, तर म्हणण्याचा हा उद्देश आहे माझा की मलाही वाईट कमेंट येतात, पण मी कशी पॉझिटिव्ह घेते. कारण की कसं आहे, आपण प्रत्येकाला आवडू म्हणजे प्रत्येकाला आपण आवडू हे शक्य नाही आहे. आपण प्रत्येकाच्या आवडीचं होऊ शकत नाही, प्रत्येकाच्या मनाप्रमाणे होऊ शकत नाही. काही लोकं असे असतील ज्यांना मी खूप आवडते, काही लोकं असे असतील ज्यांना माझा चेहराही पाहावं वाटत असं वाटत असेल कायलेच हे या बाईचं तोंड दिसते. कारण अशाही कमेंट आहे की किती वेळा इले ब्लॉक केलं म्हणते यूट्यूबवर तरी दिसते, अशाही कमेंट आहे. पण मी वाईट मानत नाही, कारण की आपण प्रत्येकाच्या मनानुसार नाही जगत. पाचही बोटं सारखे नसते, प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकत. येते मी इग्नोर करते. हां, जर खूपच अश्लील कमेंट येतात, कधी कधी शिव्या पण देतात, काही नवीन नाही, तर मग मी डिलीट करते. समजा वारंवार एकच व्यक्ती जर शिव्या वगैरे देत असेल तर मग मी ब्लॉक करते. पण असं नाही आहे की येत नाही. मी कितीही चांगला व्हिडिओ बनवला तरी काही ना एखाद दोन तरी कमेंट असतात, कधी कधी तर भरपूरच असतात. तर मग मी त्याच्यामध्ये फेसबुकवर जास्त येतात. फेसबुकवरची ऑडियन्स मला समजतच नाही. इन्स्टावर तरी ठीक आहे, यूट्यूबवरही ठीक आहे, फेसबुकवर तर भयानक म्हणजे वेगळीच ऑडियन्स आहे. म्हणजे कुठलाही व्हिडिओ टाकला तर निगेटिव्हच असते त्याच्यावर. कुठलाही व्हिडिओ टाका, कितीही चांगला, एखादाच असं असते की त्याला पॉझिटिव्ह असते, पण ते देतातच. तर मग मी काही, अरे ते एक वेळा तर फेसबुकवर असं झालं होतं की 2-3 बायांनी टोळीच बनवली होती की हिचा व्हिडिओ पडला की तिने कमेंट दिली की तिच्या खाली रिप्लायमध्ये ते दुसरी कमेंट द्यायची. मी पहिल्यांदा पाहिलं, दुसरा व्हिडिओ टाकला तरी म्हणजे टोळीच होती असं म्हटलं तरी चालते, काय यांनी बनवली होती की काय. त्यांचं चालूच होतं खूप बोलणं, खूप हे करणं. पण मी लक्ष नाही दिलं, मी इग्नोर केलं. कारण आयुष्यात एवढे झटके खाल्ले आणि मी एकटीनेच फेस केले, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि कमेंट काय आहे, आपण इथे आहे, कमेंट करणारा कुठे आहे आपल्याला माहीत नाही आहे. तर कधी कधी खूप वाईटही वाटते. कधी कधी ॲक्च्युली कसं असते, कमेंट एवढा मोठं पार्ट होऊन जाते कधी कधी की माणूस डिप्रेशनपर्यंत जाते. पण मी बिलकुल लक्ष देत नाही. आलं वाचते मी सगळ्या कमेंट, जेवढे लाईक करता आले करते, पण नाही खूपच असे असले तर मग मी डिलीट करून टाकते सरळ, नाहीच पाहिजे. तो आता आपण कसं घेतो त्या कमेंटवर, रिॲक्ट कसं करतो त्याच्यावर आहे. कारण आपण वेळ पडली तर घरच्या घरी एवढं जणं असते, सो 4-5 जणं घरी असते, एकाला आवडतो एकाला आवडत नाही, हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणून काही लोड नाही घ्यायला लागत. आपल्याला जे आवडते ते करा, आपण तर काही चुकीचं करून नाही राहिलो. आपल्या मागं पाठिंबा आहे. चुकीचं काही करत असलं की आपल्याला सांगतेच, हे करू नको रश्मी.
तुमचे दाजी सांगतेच. तर येतात बाई, मलाही कमेंट येतात, आताही येतात. आता तुम्ही वेस्टर्न ड्रेस घातला तर पाहून तर घ्या एक वेळा, मग माहीत पडन. पण नाही, पण मी माझा माझा गाऊन नाही सोडणार. मी जशी ज्याच्यात माझं नाव झालं गाऊनमुळे, मी गाऊन तर नाही सोडणार. माझ्याकडे 12-13 गाऊन झाले आता. शूटिंगमध्ये लागले होते आणि इकडे आता माझं गाणं येणार आहे पुढच्या महिन्यात. सर्वांनी नक्की बघा, खूप सपोर्ट करा. आणि जेही पण व्हिडिओज वगैरे बनवतात, आवडीने बनवतात आणि ज्यांना माहिती आहे आपण चांगले व्हिडिओ बनवतो, जर वाईट कमेंट येत असेल तर दुर्लक्ष करा. आपला घरचा सपोर्ट असेल तर पूर्ण दुर्लक्ष करा, नाही आवडलं तर डिलीट करा, कारण आपण प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे जगू शकत नाही. आता मी तुम्हाला हे सांगते, मी जशी आहे तशी माझी पूर्ण टीम आहे. म्हणजे माझ्या आईकडे <clears throat> माझ्या ज्या मैत्रिणी सगळ्या माझ्यासारख्या आहे. पण कुणाच्या तुम्हाला माहीत आहे, मला इकडे फ्रीडम आहे. मी काय माहिती, मलाही समजत नाही कधी कधी फ्रीडम, एवढं फ्रीडम कसं काय? मी माझं बालपण जगलीच नाही. माझं बालपण कुठे गेलं, कसं गेलं, फक्त मला माहीत. बहुतेक म्हणून आता असा नवरा भेटला की पूर्ण माझं बालपण मला जगू देऊन राहिला, अशी गोष्ट आहे. माझ्यासारख्याच माझ्या मैत्रिणी आहे, पण कोणाच्या नवऱ्याला आवडत नाही. कोणी व्हिडिओ बनवते तर ते त्याला तिचा नवरा तिला प्रायव्हेट ठेवायला लावते. कोणाच्या नवऱ्याला असं वाटते माझ्या बायकोला फक्त मीच पाहिलं पाहिजे, कोणी पाहिलं नाही पाहिजे. प्रत्येकाचं आपापलं आहे, पण माझ्या नवऱ्याचं नाही. माझ्या नवऱ्याने मला, माझ्यावर पूर्ण विश्वास आहे माझ्या नवऱ्याला आणि त्यांना माहीत आहे रश्मी जे करेन ते पक्के, कारण आपण काय आहे फक्त आपला नवऱ्यालाच माहीत असते, ते काय आहे फक्त बायकोलाच माहीत असते. त्यांना माहीत आहे की रश्मी कशी आहे. मी इथं घरी असली की मी खालची पायरी नाही उतरत. जेव्हा मी ऑफिसमध्ये जात होती तेव्हा सकाळी उठली, आपली ऑफिसमध्ये गेली 11 वाजता की डायरेक्ट 7 वाजता आली, डायरेक्ट वर. आजूबाजूचे कोणी आतापर्यंत माहीत नव्हतं. आता कुठं मी बचत गटाच्या मीटिंगला जाते तर मला आता बाया ओळखीच्या झाल्या. आता आजूबाजूचे अजूनही शेजारपाजाऱ्यांचे किती जणांचे सरनेम माहीत नाही आहे. माझ्या बाया ओळखीच्या नाही आहे. पण आता या व्हिडिओमुळे सगळेजण ओळखतात, आवाज देतात, तर हळूहळू एकेकाची ओळख होऊन राहिली. आत्ता 9 वर्ष झाले. तर असं आहे, मी घरातच असते, माझ्याच घरात मस्त मला करमते, मला कुठंच नाही जावं वाटत. मी माझ्या आईकडे तर जात नाही, कुठे जात नाही. तर असं आहे बाळा, कमेंट येतात, मी लक्ष देत नाही, कारण मला माहीत आहे मी बरोबर आहे. आणि कमेंटला सिरियस घेत नाही, कारण सिरियस जर घेतलं तर माणूस डिप्रेस्ड होते, मूड खराब होते आणि आपल्याला जे करायचं ते आपण करू शकत नाही. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग आणि एक कमेंटचा मी हा रिप्लाय दिला. आता जिने मला कमेंट केली तिने हा व्हिडिओ पाहिला पाहिजे, म्हणजे तिला समजेल. मला ते आठवूनच नाही राहिलं कोणत्या व्हिडिओवर केली, फेसबुकवर केली की इंस्टाग्रामवर केली की यूट्यूबवर केली, पण असो. तर असा होता आजचा माझा छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.